श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रीमंत व्हायचं असेल तर रोज करा हे दहा गुप्त उपाय. मित्रांनो, बऱ्याचदा तुम्ही म्हणतात आम्ही बरीच मेहनत करतो पण फळ मिळत नाही, घरात पैसा येतात पण टिकत नाही, यश जसे आपल्या दारात येऊन परत जाते. तर मग हे जाणून घ्या, यामागे केवळ कठोर परिश्रमाची कमतरता नाही, तर काही अशा सवयी आणि ऊर्जा असते जी आपल्या भाग्योदयास बांधून ठेवतात. ज्योतिषी आणि वास्तुशास्त्रानुसार जर आपण दररोज फक्त दहा लहान लहान कामे सुरू केली तर ना दुर्भाग्य तुमचा पिता करणार, ना माता लक्ष्मी तुमच्यापासून दूर जाणार. श्रीमंत होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. फक्त रोजच्या काही चुका टाळ्या टाळाव्या लागतील आणि काही शुभ कामास आत्मसात करावे लागतील. मित्रांनो, आज आपण असे दहा चमत्कारिक काम पाहणार आहोत जी दररोज केल्याने आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास राहील आणि जीवनात बरकता, सुख, शांती आणि समृद्धी येईल. परंतु त्याआधी जर आपण खरे माता लक्ष्मीचे भक्त असाल आणि तिचे आशीर्वाद आपल्या घरावर कायमचे राहावे अशी इच्छा असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा व चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येथे आम्ही तुमच्यासाठी आध्यात्मिक, रहस्यमय आणि फायदेशीर उपाय आणतो जे तुमचे जीवन बदलू शकेल. चला तर सुरुवात करूया त्या दहा दैवी कार्यास जे आपल्याला श्रीमंत, प्रगती आणि समृद्धीकडे नेतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. प्रत्येक शुभ काम, प्रत्येक शुभ प्रसंगी सर्वात पवित्र स्थान असतील एक गोष्ट, ती म्हणजे कापूर. आपल्याला शास्त्रामध्ये असे म्हटले जाते, जेथे कापूर जाळतो तेथे नकारात्मकता जळून भस्म होते, वास्तुदोष नष्ट होतो आणि देवी देवतांची कृपा आपोआप आकर्षित होते. मित्रांनो, कापूर हा केवळ एक सुगंधित पदार्थ नाही, तर ईश्वराशी जोडलेले हे एक माध्यम आहे. आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा भरणारा तत्व आहे. म्हणून तुम्हाला सल्ला देण्यात येतो की आठवड्यातून किमान एकदा तरी कापूर जाळावा. जेव्हा जेव्हा आपण कापूर जाळाल तेव्हा पूर्ण भक्तिभावाने आणि आदराने जाळा आणि पहा चमत्कार, आपल्या जीवनातील गडद सावलीने हळूहळू प्रकाशात बदलून जाईल. आणि आता लक्ष द्या आणखी एका दैवी सत्याबद्दल. निसर्गाचा नियम अगदी सोपा आहे, परंतु तो खोल आहे. आपण जितके अधिक या सृष्टीला घाल तितके ती आपणास दुप्पट देईल. आपण जर धन किंवा अन्नास जेवढे पकडून ठेवाल तेवढे ते आपल्या हातातून घसरेल, परंतु जर आपण ते दान केले तर शंभर पट बनून आपल्याला जीवनात परत येईल. दान केवळ धनाचे असते असे नाही, ते प्रेमाचे, सेवेचे आणि वेळेचेही असते. परंतु या गोष्टीमध्ये उत्तम दान म्हणजे अन्न आणि धनाचे, कारण याच दोन गोष्टी कोणत्याही गरजूच्या जीवनात पा प्राण भरतात. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यात दोन लवंगा टाकाव्यात.
हवे असल्यास आपण प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला हा दिवा लावू शकतात. असे केल्याने देवी आणि देवतांसह पूर्वजांचे हा आशीर्वादही प्राप्त होतो, ज्यामुळे घरात बरकत होते. जेव्हा जेव्हा आपण घरात चपाती बनवाल तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडेसे दूध नक्की शिंपडावे. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्त होते. यासह पहिली चपाती गायीला खायला द्यावी. या चपातीमध्ये कणकेसह थोडेसे गूळ किंवा साखर ठेवू शकता. दररोज पक्ष्यांना दान खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. त्याने कुंडलीतील प्रत्येक दोषापासून मुक्ती मिळते. यासह जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर कधीही झाडू मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने माता लक्ष्मी घरातून निघून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू मारू नका. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे अतिशी अतिथीची नजर पडणार नाही. पलंगाखाली झाडू ठेवू नये. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवावे. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोन नेहमीच रिकामा आणि स्वच्छ ठेवावा. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर कपड्याने ते कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. भोजनाचे ताट नेहमी चटई, चौरस किंवा टेबलवर नेहमी सन्मानपूर्वक ठेवावी. एका हाताने कधीही जेवणाचे ताट पकडू नये. असे केल्याने अन्न प्रेतयोनीत जाते. जेवणानंतर ताटामध्ये हात धुवू नये. ताटामध्ये कधीही उष्टे अन्न सोडू नका. जेवणानंतर स्वयंपाकघरातील स्टँड, बेड किंवा टेबलवरच्या खाली ताट ठेवू नका. खाण्यापूर्वी भगवंताचे नामस्मरण करावे. खाताना बोलून किंवा रागवू नये. नेहमी पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करूनच भोजन करावे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. घरात जर देवघर नसेल तर ज्योतिषी किंवा वास्तुशास्त्रीचा सल्ला घेऊनच पूजाघर बनवावे असे म्हटले जात आहे. कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात देवघर ठेवणे हानिकारक ठरू शकते. एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा देवतांचे चित्र ठेवू नका. देवघराशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवी किंवा देवतांची मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. कोणत्याही देवतांची दोन छायाचित्रे किंवा मूर्ती अशा प्रकारे ठेवू नका की त्याचे तोंड समोरासमोर येईल. दक्षिण पश्चिम कोपऱ्यात देवतांचे चित्र कधीही ठेवू नका, अन्यथा कोर्टाच्या खटल्यामध्ये अडकण्याची शक्यता असते. तिजोरीत हळदीच्या काही गाठी पिवळ्या कपड्यात बांधून ठेवाव्यात. त्याचबरोबर काही कड्या आणि चांदी तांब्याची नाणी देखील ठेवावी. काही तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. तिजोरीमध्ये इतरांच्या बाटल्या, चंदनबत्ती किंवा धूप अगरबत्तीचे पॅकेट देखील ठेवू शकतात, जेणेकरून त्यात सुगंध राहील. घरातल्या देवी देवतांवर चढवलेली फुले किंवा हार सुकल्यानंतरही त्यांना घरात ठेवणे अशुभ असते.
मित्रांनो, जर माता लक्ष्मी आणि कुबेर देवांची कृपा जीवनात झाली तर नाही राहणार पैशाचा अभाव किंवा जीवनात संकटाची भीती. आता हा प्रश्न उद्भवतो की आपल्याला अशी दैवी कृपा मिळेल अशी? उत्तर एक लहान परंतु शक्तिशाली उपाय आहे. आपल्या तिजोरी किंवा पर्समध्ये तीन नाणी ठेवावी. ही नाणी सामान्य नाही तर आपल्याला नशिबाचे दरवाजे उघडण्यासाठी एक चमत्कारिक माध्यम बनू शकते. आपण इच्छित असलेल्या आपण या तीन नाण्यांना लाल रिबीनमध्ये बांधून त्यांना आपल्या घराच्या मंदिरात लटकवू शकतात. तिथे ही नाणी स्थापित होताच आपले जीवनातील गरिबी, अडथळे आणि आर्थिक संकटे दूर करण्यास सुरुवात करेल. चला बोलूया दुसऱ्या देवी उपायाबद्दल जे वास्तुशास्त्राशी संबंधित आहे आणि जो थेट संपत्ती, सुख आणि आरोग्य परिणाम करतो. आपल्या घरात चांदीच्या माशाची प्रतिमा ठेवा. होय मित्रांनो, चांदीचा मासा हे शुभ, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार जेथे चांदीचा मासा आहे तेथे शांततेचे निवासस्थान आहे आणि घरात मतभेद किंवा रोगांचे कोणतेही स्थान नाही. या चमत्कारिक उपायासह संपत्ती, आरोग्य आणि कौटुंबिक आनंदात केवळ एक आश्चर्यकारक वाढ होते. आणि जेव्हा ते वाढते, या तीनही गोष्टी जीवनात संतुलित असतात तेव्हा देव स्वतः आपले दार ठोठावतो. घरातील वस्तू वास्तुशास्त्रानुसार ठेवून दररोज घर स्वच्छ आणि साफ ठेवा. प्रतिदिन हरिपूजा करा. घराबाहेर एक स्वस्तिक बनवा आणि कुमकुम हळद टाकून त्याची दिव्याने आरती करा. यासह दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळून घराचे वातावरण सुगंधित करा. जे लोक दररोज उंबरठा पुसतात, उंबरठ्याच्या सभोवताली तुपा तुपाचा दिवा लावतात, माता लक्ष्मी त्यांच्या घरातील निवास करते. पिंपळामध्ये देवतांचा वास असतो. पिंपळाला फक्त शनिवारी स्पर्श करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करावे. मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम केले तर हळूहळू दुर्भाग्य निघून जाईल. पिंपळाच्या झाडाला मुळाशी तेलाचा दिवा लावून घरी परत यावे आणि मागे वळून पाहू नये. याने आपल्या पैशाच्या कामासह बिघडलेले कार्यही साध्य होईल. संध्याकाळी पुढील गोष्टी प्रतिबंधित केल्या गेल्या आहेत, कारण अनिष्ट शक्ती प्रबळ असल्यामुळे. झोपणे, खाणे, पिणे, गैरवर्तन, भांडण, अभद्र आणि असत्य बोलणे, क्रोध करणे, शाप, प्रवासासाठी बाहेर निघणे, शपथ घेणे, धन देवाणघेवाण, रड रडणे, वेदांचे मंत्रपठण, उंबरठ्यावर उभे राहणे. वरील नियमाचे पालन न केल्यामुळे घरातील बरकत निघून जाते. त्याचप्रमाणे व्यक्ती अनेक प्रकारच्या संकटाशी वेढला जातो. जेथे दारूचा वापर, स्त्रीचा अपमान, तामासिक भोजन आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, तिथे लक्ष्मी वास कधीच करत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. घरातील स्त्रीचा सन्मान करावा. दक्षिणेकडील दिशेला पाय करून झोपू नये. जर शर्ट आणि पॅन्टचे खिसे फाटलेले असतील तर ते ठीक करावे. पॅन्टच्या मागील खिशात पाकिट किंवा पैसे ठेवू नये. कोणत्याही प्रकारची नशा करू नये. खोटे बोलू नये. बोलण्याने बरकत निघून जाते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकणे, शिंका येणे किंवा खोकला ही सवय बदलावी. घरात सर्वत्र घाण पसरण्याचे कार्य करू नका. नखे आणि केस वाढवू नका. शरीराच्या सर्व छिद्रांना दररोज तीन वेळा पाण्याने धुवावे. सकाळ, संध्याकाळ आणि रात्री. इच्छित असल्यास आपण भिंतीवर माशांच्या जोडीची पेंटिंग देखील बनवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्येकडे अष्टदल कमळ बनवून मंगल कलश स्थापित केल्याने धनसंपत्ती येते. यासाठी कलशात पाणी भरा आणि त्यात एक तांब्याचे नाणे घाला आणि त्यावर आंब्याची पाने घालून त्यावर नारळ ठेवावा. हा उपाय खूप उपयोगी आहे. मित्रांनो, जर आपण आपल्या जीवनातील ही दहा सोपी परंतु चमत्कारी कामे पूर्ण नियम, श्रद्धा आणि विश्वासाने अंमलात आणली तर न केवळ धन येईल, परंतु टिकलेली घरात असलेले बरकत, नात्यात गोडपणा आणि मन मनात समाधान. साक्षात ठेवा, देव त्यांचीच मदत करतो जे स्वतःची मदत करण्याचे धैर्य ठेवतात. दरिद्र्य दर दिवशी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा एक नवीन संधी आणतो आणि ही दहा कामं आपले सुवर्ण भविष्य बनवू शकतात. तर आपण आजपासून एक वचन घेऊया की आपण या उपायांना आपल्या जीवनाचा एक भाग बनवू आणि समृद्धीचा दिवा प्रकाशित करू. हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी आणि प्रेरणादायक वाटला तर तो आपल्या कुटुंबासह मित्रांमध्ये आणि आपल्या शुभचिंतकामध्ये शेअर करा, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्रत्येक घरात पोहोचू शकेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.